तर
बरं आहे असं.
नमस्कार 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 सर्वांचं. थांब, आवाज कमी करते ना. नमस्कार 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 सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह सभेमध्ये. लाईव्ह सभेमध्ये खूप खूप धन्यवाद. एक नंबर लाईक न केलेला आहे आदरणीय राधाताईंनी. लेण्याद्रीचा राजा या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रभाकर भाऊ आपलं सर्व करतो.
लावायचं. ठेव तिथं. मग बोलायला लावू नको.
आदरणीय राधाताई बोलतात, नमस्कार प्रभाकर दादा.
नको म्हणते ना त्यांना.
चित्रा वहिनी नमस्कार. बोल ग.
नमस्कार नमस्कार.
बोल की काही.
नमस्कार ताई, कशी काय आहे तुमची तब्येत? जेवण झालं का?
ओके. आणि आदरणीय राधाताई बोलतात, तर जेवण झालं का हो? आमचं जेवण झालेलं आहे. आता
तुला म्हणलं लावायचं नाही.
अंथरुणावरती पडलोय. थोडी तब्येत ठीक आहे आदरणीय राधाताई, थोडीशी बरी वाटते तब्येत. काय झालं लाईव्हला? काही नाही झालं लाईव्हला. मी लिंक शेअर करत होतो व्हॉट्सअपवरती, त्याच्यामुळं मग मी लाईव्हमधून बाहेर गेलो होतो. लाईव्ह कट झाली होती. आदरणीय BM दादांचं सुद्धा आगमन झालेलं आहे लाईव्ह सभेमध्ये. खूप खूप धन्यवाद. Welcome, सुस्वागतम, सहर्ष स्वागत. आपण आहात लेण्याद्रीचा राजा या यूट्यूब चॅनलवरती. प्रभाकर भाऊ आपलं सर्वांचं स्वागत करीत आहे. Welcome, सुस्वागतम. आणि बाजीराव बोलतात, आपल्या आजूबाजूला डोळ्या देखत चाललेल्या काळ्या बाजारावर भ्र न काढणे म्हणजे आपण सुद्धा त्यात सामील असतो. बरोबर. नेटवर्क इश्यू नाही, नेटवर्क मुद्दाम बाहेर गेलो होतो ना मी. सारखा प्रॉब्लेम येतोय नेटवर्कचा. राराताई नमस्कार आणि जेवण झाले असेलच असे बोलतायत बाजीराव दादा. हॅलो. हो, आलू पराठा. विक्की भाऊंचं सुद्धा आगमन झालेलं आहे आपल्या लाईव्ह सभेमध्ये. आदरणीय विक्की भाऊ, प्रभाकर भाऊकडून आपणाला मानाचा सन्मानाचा स्नेहपूर्वक प्रथमता आणि सुस्वागतम, अभिनंदन. आपण माझ्या लाईव्हवरती आलात, खूप खूप धन्यवाद दादा.
विकी भाऊ बोलतात, प्रभाकर भाऊ नमस्कार नमस्कार. आदरणीय विकी भाऊ, आपल्या नमस्काराचा मी स्नेहपूर्वक स्वीकार केलेला आहे. आणि आदरणीय हैबतराव पंजाबराव मानकापे दादा यांचंही आपल्या लाईव्हला आगमन झालेलं आहे, त्यांचंही हार्दिक हार्दिक स्वागत. आणि ते बोलतात, माना असे प्रभाकर भाऊ रामराम आणि शुभरात्री. विकी भाऊ बोलतात, निसाळदाजी नमस्कार नमस्कार. आदरणीय विक्की भाऊ बोलतात, मानकापे साहेब नमस्कार नमस्कार. आदरणीय आयुष्यमान दादा बोलतात, मला ती आवडते पण भेटत नाही, दुसरीच बोलते तुझ्याशिवाय मला करमत नाही. खूप छान जोक. दिनभरे साहेब नमस्कार बोलतायत विक्की भाऊ. दिनभरे साहेब नमस्कार बोलतायत विक्की भाऊ. तात्या साहेबांचं सुद्धा लाईव्ह सभे.